हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर 2-3 दिवस झालं व्हिडिओ आले नाहीत. तसं काय एवढं कारण नव्हतं मेजर असं, पण कधी कधी काय होतं ना, आपला असा मूड खराब होतो अचानकच, म्हणजे विनाकारणसुद्धा मूड खराब होतो. आपले काय हार्मोन्स चेंजेस असतात किंवा मग आपल्याला उगीचच असं उदास झाल्यासारखं किंवा अस्वस्थ झाल्यासारखं सुद्धा वाटतं. तर मग मला पण तसंच झालं होतं. मला माहीतच नाही 2-3 दिवस झालं काय झालं होतं ते. तर कधी कधी काय होतं ना, आपला मूड जातो आणि म्हणजे ना मूड अचानकच जातो, काय कळतच नाही कधी कधी की काय होतं नेमकं. असं अस्वस्थ वाटणं किंवा मग उदास असं वाटणं, काहीच करू नाही वाटणं, तर अशा गोष्टी होतात. आणि कधी कधी आपल्याला टेन्शन असलं ना तरीसुद्धा तसं होतं. तर काय माहिती असा प्रॉब्लेम झालेला मला 2-3 दिवस ना काहीच करवत नव्हतं आणि उगाच अस्वस्थ असल्यासारखं वाटत होतं. आणि थोडासा असा हेल्थ प्रॉब्लेम पण आहे मला पण. आणि तुम्हाला आता फोडणी दिलेला आवाज आला असेल तर तुम्हाला दाखवते की स्वयंपाक कोण करतंय आज. असं स्वयंपाकात जास्त काय नाही आहे, फोडणीचा भात बनवायचा आहे, मसाले भात. म्हणून आज मसाले भात कोण बनवते ते तुम्हाला मी दाखवते, चला. तर मिस्टर जितेंद्र सावंत आज मसाले भात बनवत आहेत. आणि भातामध्ये काय टाकतायत? दुधी भोपळा. तर एकदम फास्ट फास्ट काम चाललंय. तर ते मसाले भात बनवत आहेत, तुम्हाला मी दाखवलंच. तर म्हटलं की फोडणीचा आवाज आला, मग म्हटलं की तुम्हाला असं वाटेल की स्वयंपाक चालू आहे, कोण करते, म्हणून मी तुम्हाला दाखवलं. तर मसाले भात बनवत आहेत आणि आता वाजलेले आहेत जवळजवळ 12:30. आणि कामाचं म्हटलं ना तर घरातली जी कामं आहेत तर कपडे वगैरे मी सगळे भिजायला घालून ठेवलेत. आता त्यांचा मसाले भात वगैरे बनवून झाला की मग काय करेन, मशीन लावेन कपड्याची. तर थोडासा अंधार पडत होता म्हणून मग जरा लाईट लावली आणि फॅन स्लो केला आहे. आणि एवढं गरम होतं आहे ना, बापरे, खूप जास्त गरम होतं आहे. त्याच्यामुळं हातामध्ये टॉवेल घेऊन फिरते मी. आणि हां, तर बोलता बोलता राहिलं. तर मग कसं होतं ना, कधी कधी ना ह्या गोष्टी आपल्या हेल्थ प्रॉब्लेममुळं सुद्धा होऊ शकतात ना, म्हणजे नर्वस सिस्टम डाऊन होणं किंवा काय, आणि उदास वाटणं, अस्वस्थ वाटणं, तर असं सुद्धा होतं. आणि कधी कधी ना अचानक आपल्याला अशा सगळ्या जेव्हा गोष्टी होतात ना तेव्हा कुठेतरी काहीतरी आहे असं मग समजायचं. तर अशा काहीतरी गोष्टी होत राहतात. आता जाऊ दे, तो विषय काय मी काढत नाही. तर मग कारण आपण जेव्हा काहीही करत असतो ना तर अशा गोष्टी आपल्याला सतत आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न होत असतो. तर मग अशा ह्या गोष्टी ना आपल्या बाबतीत घडत असतात. आता कोणाला हे मी काय बोलते ते कदाचित नाही समजणार, ज्यांना समजलं ते हुशार आहेतच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे काय जण म्हणतात की असं काही नसतं, नजर वगैरे काही नसते, असं तसं नसतं. तर नाही, बऱ्याच लोकांना याचा अनुभव आलेला आहे आणि या गोष्टी ना घडतात म्हणजे घडतात. आणि मी स्वतः खूप जास्त अनुभवलेलं आहे. माझ्या बाबतीत अशा गोष्टी सर्रास आणि सारख्या घडत राहतात. तर जाऊ द्या, तो विषय नाही आहेच. आणि ना तुम्हाला मी एक ना गोष्ट दाखवते, म्हणजे एक फोटो दाखवते. तर तो फोटो आहे 18 वर्षापूर्वीचा आणि तो फोटो आहे आमचं लग्न झाल्याच्या नंतरचा फोटो आहे. म्हणजे 1-1.5 महिन्यानंतरचा असेल फोटो तो. तर मी तो फोटो तुम्हाला दाखवते आणि त्या फोटोमागची स्टोरी पण तुम्हाला थोडीशी सांगते. तर चला हा फोटो दाखवते, जरा पहिलं खाली बसून घेते इथं आणि नंतर दाखवते. तर आत्ताच्या ह्याच्यामध्ये आणि 18 वर्षाच्या पूर्वीचा फोटो आहे, तर तो तुम्हाला दाखवते, त्याच्या मागची स्टोरी पण सांगते. आणि बघा, तुम्हाला मी दाखवते फोटो. तर फोटो पाहिला ना, तर तो फोटो माझ्या लग्नानंतरचा 1-1.5 महिन्यानंतरचा फोटो आहे. हां, 1-1.5 महिन्यानंतरचाच फोटो असेल. तर लग्न गावाला झालेलं होतं आणि नंतर आम्ही तिथून एक महिन्याभरानंतर आलो असेल इथे, कदाचित, आता एवढं नाही आठवत आहे. आणि मग त्याच्यानंतर आहे ना इथे, आणि मग इथे आल्यानंतर ना तर नवीनच नवरा नवरी होते. तर देवाच्या पाया पडाय म्हणून तर सगळीकडचे देव तर झाले होते. आणि इथे मग मुंबईमध्ये आल्यानंतर आम्हाला देवदर्शनासाठी पाठवलेलं विनायक, मुंबादेवी आणि महालक्ष्मीला वगैरे. तर आम्ही एका दिवसामध्ये तिन्ही पण देवांना गेलेलो होतो. आणि तुम्ही ते म्हणजे फक्त 1 ते 1.5 महिना झालेला लग्नाला झालेला तेव्हाच फोटो आहे. आणि ते नवी नवरी आहे, तुम्हाला वाटते का की ते नवी नवरी आहे, नव्या नवरीच फोटो आहे म्हणून? फक्त हातात बघितल्यानंतर वाटेल की कारण हातामध्ये चुडा आहे. तर माझ्या चेहऱ्यावरती कुठलंच समाधान नाही, कुठली खुशी नाही आहे, कुठलंच काय नाही आहे. अक्षरशः त्या दिवशी मी मरता मरता वाचले होते. ही गोष्ट काय कोणाला माहीत नाही आहे, फक्त यांना आणि मला माहीत आहे. हा, आता माझ्या बहिणींना वगैरे माहीत आहे. तर पण इकडे कोणालाच माहीत नाही आहे. आता यदा कदा ते माझे व्हिडिओ बघतील बिकतील, बघत पण असतील, पण कधी बोलणार नाहीत. आणि तसं काय मी हे पण नाही केलेलं की पण बाय चान्स कधी बघितलास तर तेव्हा त्यांना समजेल. पण हे माझ्या आयुष्यामध्ये घडलेलं आहे आणि मी फक्त माझ्या आयुष्याबद्दल, माझ्या लाईफबद्दल मी बोलत असते. तर मी तुम्हाला ह्या फोटोची कहाणी सांगते, थोडक्यात सांगणार आहे, जास्त लांबवणार नाही आहे. तर आम्ही गेलेलो होतो देवदर्शनासाठी, तर गेट ऑफ इंडियाला पण गेलेलो आणि तिकडेच आम्ही फोटो वगैरे काढलेला. तर तिकडे कसे पटकन फोटो काढून देतात आणि तुम्ही बघितलाच फोटो की माझ्या चेहऱ्यावर कुठलंच समाधान नाही आहे, कुठला आनंद नाही आहे, कुठली खुशी नाही आहे, फुल टेन्शनमध्ये आहे मी. आणि अजिबात काहीही रस नव्हता. भर उन्हात गेलेलो, उन्हाळ्याचे दिवस होते, कडक ऊन होतं एकदम आणि असल्या उन्हामध्ये आम्ही भटकत होतो, म्हणजे या देवासने त्या देवाला म्हणजे जात होतो वगैरे. आणि नंतर मग तिथे गेलो, असल्या उन्हामध्ये फिरत होतो. आणि ना पण मला कसलाच आनंद नव्हता, कसलीच खुशी नव्हती, कसलं समाधान नव्हतं. मी फुल माझ्या टेन्शनमध्ये होती, माझ्या डोक्यामध्ये ते चक्रसारखं फिरत होतं आणि मी फक्त यांच्या पाठी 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 किंवा मग चालत होते आणि काय एखादा शब्द बोलले तर त्याला नुसतं हं म्हणून असं करायचे. मग मी दिवसभर काय खाल्लंसुद्धा नव्हतं. त्या हॉटेलमध्ये गेलो पण तिथेसुद्धा मी काहीच खाल्लं नाही. गरमी होते, फक्त पाणी पिले. अख्ख्या दिवसामध्ये फक्त मी पाणी पिले होते. काही तिकडे बसलो वगैरे आणि फोटो वगैरे काढला. तर ह्यांनी खूप जबरदस्ती केलेली, फोटो काढूया काढूया म्हणून, मग तो फोटो काढला होता. आणि ती मेमरी एक आहे आणि ती कसं तेव्हाचे जे गोष्टी असतात ना, आणि स्पेशली हा किस्सा तर तो कधीच मी विसरू शकत नाही. आणि हा फोटो मला काल भेटला आहे कपाटामध्ये. तर एवढं काय माहिती दे म्हणजे फोटोचं पण इतकं काही लक्षात नव्हतं कुठे फोटो आहे कुठे नाही, पण काल आणि असं मला तो भेटला म्हणून म्हटलं की आज तुमच्याबरोबर शेअर करा. ना रस्ता क्रॉस करत होतो आणि चर्चगेट स्टेशनला चाललेलो आणि दोन लेंथ होत्या आणि दोन्ही लेंथ क्रॉस करून जायचं होतं. आणि मी एवढी टेन्शनमध्ये होते, एवढी फुल टेन्शनमध्ये होते आणि मला आजूबाजूला काय चाललं आहे, किती गाड्या आहेत, कोण बाजूला जात आहे, कोणा काहीही मला माहीत नव्हतं. मी फक्त माझ्याच विचारांमध्ये गुटपळलेली होती आणि ते चक्र माझ्या डोक्यामध्ये असं फिरत होतं ना. आणि मी खरं सांगू का, माझ्या अजिबातसुद्धा तेव्हा गेलो होतो ना, तर माघारी घरी यायची इच्छा नव्हती माझी. इतका मला मानसिक त्रास झालेला होता, मी खरं सांगते, एवढा मला मानसिक त्रास झालेला होता आणि इतके मी डाऊन झालेले होते की मला तिथून मी घराच्या बाहेर पडले होते, मी तिथे गेले होते नंतर मला घरी यायची इच्छा नव्हती बिलकुल. आणि त्या दिवशी मी मरता मरता वाचले, फुल टेन्शनमध्ये होते आणि ते जे म्हणजे हेच नव्हतं मला बाजूनं कोण चालले ते सुद्धा कळत होतं. आणि रोड क्रॉस करायचा होता तर आणि हे माझ्याबरोबर होते, पण ह्यांना वाटलं की मी त्यांच्याबरोबर चालते आणि त्यांचं काही लक्षच नव्हतं. आणि रोड क्रॉस करून एक लेंथ क्रॉस करून ते गेले लागले, म्हणजे मी फक्त त्यांच्या पाठीपाठी चालत होते, मला माहीत होतं की मी रोड क्रॉस करायला लागले. आणि मग माझ्या राईट साईडने एकदम फास्ट अशी बाईक येत होती आणि उजव्या साईडने अशी भरधाव वेगामध्ये बाईक येत होती आणि तो माणूस बाईकवाला एवढा हॉर्न वाजवत होता, एवढा जोरजोरात हॉर्न वाजवत होता, पण मला काहीसुद्धा ऐकायला येत नव्हतं. रस्त्याला एवढी माणसं होती, एवढे लोक होते, तरी मला काहीसुद्धा ऐकायला येत नव्हतं. आणि तो मी रोड क्रॉस करताना तो इतक्या जोरजोरात किती लांबून तो हॉर्न वाजवत वाजवत आलेला, तरीसुद्धा मला काहीही हॉर्नाचा आवाज आला नाही, काही म्हणजे काहीच नाही. त्याने येऊन अगदी माझ्या एका हात एवढ्या हाताच्या अंतरावरती त्याने बाईक स्टॉप केली, इमर्जन्सी ब्रेक लावला असं म्हणायला पाहिजे त्याच्या अंतरावरती. आणि मग तो मला ओरडला जोरात, लक्ष आहे की नाही, मरायचं आहे तर दुसऱ्यांच्या गाडीखाली जा, असं तसं. त्याचं पण बरोबरच आहे, तो इतक्या जोरजोरात हॉर्न वाजवता. आणि तेव्हा मी अशी खरबडून जागे झाले आणि बघते तर, आणि तेव्हा मला असं मी पण दचकले की आज आपला अंत होता म्हणून आज आपण जगाचा निरोप घेतला असता. मग तेव्हा तशी मी मरता मरता वाचले. त्याने जर नसताच हे केलं ना तर त्या दिवशी संपलेलंच होतं. नंतर अशी काळजाची धडधड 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 हृदयाची वाढलेली होती. आणि रोड वगैरे क्रॉस केला, स्टेशनला बसलो वगैरे, स्टेशनला जाऊन आणि तिथे जाऊन बसले मी, जरा पाणी पिले, जरा शांत झाले. आणि ते म्हणले एवढी कसली विचारामध्ये होतेस, तुला गाडी आलेली पण कळली नाही, काय नाही, एवढं तो हॉर्न वाजवत होता तरी तू तशीच पुढं चालले. तर म्हटलं मला काहीसुद्धा ऐकायला नाही, काहीच मला माहीत नव्हतं, म्हणजे मला ऐकूच आलं नाही तर, आणि मी रस्ता क्रॉस करते, रोड क्रॉस करते हे सुद्धा मला माहीत नव्हतं, तर आवाज येणं तर दूरचीच गोष्ट आहे. असं घडलेलं त्या दिवशी. आणि हा फोटो बघितल्याच्या नंतर नेहमी ते आठवतं, म्हणजे सारखं आपल्या ते लक्षातून किंवा ध्यानातून जात नाही, पण आपण कसं असतं आपल्या त्या म्हणतो ना, आपल्या जे पाठीमागे जे काही सगळं झालेलं असतं, माणूस कधी विसरत नाही, पण ते असं कधीतरी त्या गोष्टी निघाल्या तर आपल्याला ते आठवतं. तर तसंच काल मला हा फोटो भेटला आणि तेव्हा मग मला ते सगळं आठवलं. आता कसं होतं की आपण म्हणतो ह्या सगळ्या मागच्या गोष्टी आहेत आणि आता काय ते त्याचं काही एवढं नाही आहे, विसरून जायचे असतात, असं तसं मूव ऑन करायचं असतं. ज्या भूतकाळात घडलेलं आहे ते आता पण आपण पुढे आलेलोच असतो, पण कधीतरी ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला आठवतात, लक्षात येतात, कारण माणूस आहे आपण, कारण ह्या सगळ्या गोष्टी आपण सहजासहजी नाही विसरू शकत. तर ते अशी गोष्ट माझ्या लाईफमध्ये घडलेली आहे. तर म्हटलं की फोटो दिसला म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. तर असा किस्सा त्या दिवशी घडलेला होता. तर माझ्यापेक्षा पण भयानक असे किस्से घडले असतील काही काहींच्या आयुष्यामध्ये. मी म्हणेन की तो माझ्या आयुष्यातला असा कधी न विसरणारा असा तो किस्सा आहे. तर असं सगळं होतं. आता चला जाऊ द्या, म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं म्हणून केलं. तर चला आता कपडे भिजलेले आहेत आणि भात पण झालेला आहे. तर माझा तरी उपवास आहे. आता मी मशीन लावून घेते कपड्याची. आणि आता ह्या व्हिडिओचा एंड मी इकडेच करते. तर हे सांगेन तुम्हाला की नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनेलला सपोर्ट करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ती प्रेस करा, ऑल ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जावा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवरती येतील. आणि व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर उद्या पुन्हा नव्याने भेटेन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.